हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर व्हिडिओचं जे टायटल आहे त्यावरूनच तुम्ही ओळखलं असेल आज आपण कशाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवणार आहोत. तर आजचा व्हिडिओ ज्या आपल्या लेडीज सबस्क्रायबर आहेत गोड गोड ताई, त्यांच्यासाठी खूप म्हणजे हेल्पफुल ठरणार आहे. तर भरपूर अशा काही टिप्स या व्हिडिओ थ्रू आम्ही शेअर करणार आहोत. ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये जातो कुर्तीज घेण्यासाठी किंवा मग ड्रेस घेण्यासाठी, तर कुठल्या पद्धतीची आपण खरेदी केली पाहिजे किंवा मग कुठल्या पद्धतीचं मटेरियल लॉंग लास्टिंग जातं म्हणजे, आणि कुठल्या कलर जात नाही. आणि आणखी एक इम्पॉर्टंट थिंग म्हणजे ज्या मुली थोड्याशा चबी आहेत, थोड्याशा जाड आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा कुठल्या टाईपचं मटेरियलच्या कुर्ती यूज केल्यानंतर त्यांना थोडंसं स्लिम फिट असं लुक येईल, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. नेक्स्ट एक इम्पॉर्टंट थिंग आहे की ज्या मुली हाईटला थोडेसे शॉर्ट आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा कुठल्या पद्धतीची कुर्ती घातल्याच्या नंतर पाहणाऱ्याला की थोडीशी हाईट वाटेल, म्हणजे असं काही हाईट वाढते असं नाही, म्हणजे तुम्ही म्हणता की कुर्तीने काय पण भरपूर फरक पडतो. ड्रेस आपण कुठल्या पद्धतीचे ड्रेस वेअर करतो त्यावर सुद्धा आपली पर्सनॅलिटी खूप डिपेंड असते की कसे आपण ड्रेस घालतो, त्याने सुद्धा लुक खूप चेंज होतं. तर ह्याच छोट्या छोट्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओ थ्रू आज पाहणार आहोत. तर ही आहे स्वातीची आणि माझी शॉपिंग, जी की आता दोन दिवसापूर्वी आम्ही केली आहे. आणि मार्केटमध्ये जाताना आम्ही कोणती कोणती काळजी घेतो ड्रेस खरेदी करताना ते सुद्धा जसं जसं एक ड्रेस दाखवत जाऊ तसं तसं तुमच्याशी शेअर करू. चला तर मग वेळ न वाया घालता आपण पाहूयात की आम्ही कशी कशी शॉपिंग केली आहे आणि कुठल्या मटेरियलचे ड्रेस आणले. तर तर स्वाती दाखव पहिला ड्रेस.
तर आपला पहिला ड्रेस आहे हा, तर ग्रीन शेडमध्ये आणि बॉटल ग्रीन आहे आणि त्याच्यावर व्हाईट क्रॉस कॉम्बिनेशन मध्ये डिझाईन आहे, त्याच्यामुळे तो खूप छान वाटतोय.
बॉटल ग्रीन आहे,
आणि याच्यावर पॅन्ट सुद्धा स्ट्रेट पॅन्ट आणि प्लेन आहे, खाली बॉटमला वगैरे काही डिझाईन नाही, नाही तर काही ड्रेसला बॉटमला डिझाईन असतात.
पण शक्यतो स्ट्रेट पॅन्ट मला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी एक वेगळं कॉम्बिनेशन करत असे. जसं जसे हे ड्रेस आम्ही वेअर करू व्हिडिओमध्ये त्यावेळेस तुम्हाला समजेलच. तर खूप छान आहे या ड्रेसचं मटेरियल, ऍक्च्युली खूप मस्त वाटलं मला. ओढणी पण याची चीपच आहे, इतकी काही छान नाही ओढणी.
हा, ओढणी असं वाटलं होतं की ह्याच कलरची असेल, पण नाही, तर ही नेटची आणि व्हाईट मध्ये दिलेली आहे.
हो छान वाट, पण नेटची दिलेली आहे, तर ओढणी नाही आवडली, पण ड्रेसचं क्वालिटी खूप छान आहे.
तर
आणि मेन मीन्स विदाऊट मेंटेनन्स. तर आपल्याला काय असतं लेडीजला की आपल्या स्वतःसाठी वेळ शक्यतो म्हणजे आपण कंटाळा करतो काहीही करायचा, सगळ्यांचं करतो, पण आपलं काही वस्तू करायची म्हटलं तर ड्रेस प्रेस करायचं वगैरे आपल्याकडे इतका टाइम नसतो.
हो
तर मग मग आम्ही तर स्पेशली कधी पण आहे ना विदाऊट मेंटेनन्सवाले ड्रेस घेतो, जसे शिफॉन आहे, जॉर्जेट आहे.
हो हो, याला प्रेसची वगैरे जरूरत पडत नाही, ऐन वेळेला पटकन घेतला आणि घातला तरी काही टेन्शन नाही, चुरगळत वगैरे नाही आणि घातल्यानंतर पण रिच लुक येतं, छान वाटतं.
आणि मेन म्हणजे ना उन्हाळ्यात आपण नाही घालू शकत हे ड्रेसेस, पण ह्याचं काय होतं खूप लॉंग लास्टिंग जातात, ह्याचे कलर जात नाही, काही नाही.
हो
किती आपण धुमसून वापरले नाही ह्या मटेरियल मधले बिलकुल म्हणजे ड्रेसेसचे कलर जात नाहीत किंवा मग धुतल्यानंतर आकसत नाही, काहीही नाही.
हो, कारण कॉटनचं काय होतं ना की धुतल्यानंतर व्हाईट पडतं, जसं घेतल्यानंतर त्याची हो तरी सुद्धा लिखी, परंतु प्रेस वगैरे करायची त्याला जरूरत पडते आणि जास्त दिवस मग तरी पण चुरगाळतो, त्याच्यामुळे मग पटकन घालता येत नाही, मेन प्रॉब्लेम हा.
नाही चांगल्या क्वालिटीचे कॉटन घेतलं तर नाही बरं का. हा आणि पहा हा ड्रेस असा आहे, हे बघा गळ्याला नॉर्मल अशी डिझाईन दिलेली आहे ही.
थोडंसं वर्क आहे आणि इथं थ्रेड वर्क आहे हे सगळं. खूप सुंदर पॅटर्न आहे हा, खूप आवडला. तर याच्यामध्ये स्लीव्ज आहेत अटॅच करण्यासाठी. एकोणीसशे पंच्याण्णवला त्यांनी दिला डिस्काउंट करून, आणि तसं मग बाकी थोडासा जास्त कॉस्टली सांगितला होता.
आणि आतमध्ये स्लीव्स I think शॉर्टच आहे याचा.
नाही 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 वन थर्ड स्लीव्ज आहेत, वन थर्ड आहेत.
आहेत ना?
हो, मी तिथेच पाहून घेतला होता ना. त्यानंतरचा आपला ड्रेस आहे हा. तर याचा कलरच पाहू शकता किती प्रिटी आहे, मस्त अगदी थोडासा इंग्लिश कलर आहे. आणि हे आहे चंदेरी सिल्क, याला थोडीशी प्रेसची गरज लागते. ॲक्च्युली हा पॅटर्न खूप आम्हाला आवडला दोघींनाही, म्हणून आम्ही घेऊन टाकला. आणि शिवाय स्वस्तात मस्त होता. म्हटलं मग जाऊ द्या, आपल्याला जर एवढ्या कमी रेटमध्ये पूर्ण ड्रेसच मिळतोय, पॅन्ट पण ओढणी पण, तर मग म्हटलं जाऊ द्या. तर हे पहा हा ड्रेस,
पण याला मेंटेनन्सची गरज लागणार आहे.
हां म्हणजे जास्त नाही एवढं पण नाही, पण आपण व्यवस्थित ठेवला तर काही एवढं नाही.
हो
पण चंदेरी सिल्कला शक्यतो थोडंसं प्रेस करावीच लागते, थोडीशी काही चांगलीच करावी लागते. तर खूप मस्त आहे हा ड्रेस सुद्धा. तर जे आपल्या थोड्याशा जाड मुली असतात तर त्यांना शक्यतो हे असे ड्रेस घातले ना, शिफॉन जॉर्जट किंवा हे सिल्कचे, तर ते फिटिंगला खूप छान बसतात. आणि काय होतं माहिती का की दुसरे जे असे चंदेरी सिल्क म्हणा किंवा कॉटन म्हणा, त्याने थोडंसं माणूस आणखी जाड दिसतं. पण हे जे ड्रेस आहेत ना, हे मटेरियल जे शिफॉन जॉर्जेट किंवा रिऑनचं पण एवढं काही नाही बरं का, थोडंसं चांगल्या क्वालिटीचं रिऑन असलं तर ते सुद्धा फिटिंगला चांगले बसतात.
हो.
पण शक्यतो हे शिफॉन जॉर्जेट खूप मस्त बसतात ड्रेसेस फिटिंग वाईज, तर त्याने थोडंसं असं स्लिम फिटिंग लुक येतं. आणि ज्या शॉर्ट हाईटवाल्या मुली असतात त्यांच्यासाठी एक आयडिया सांगते की ज्या व्हर्टिकल लाईन्स किंवा स्टँडिंग लाईन्स लाईन्सवाले जर ड्रेसेस घातले ना, ज्या म्हणजे प्लेन असतात त्या कुर्ती, त्याच्यावर फक्त लाईन्स असतात, तर ते ड्रेस ती कुर्तीच आहे ना एकदा दोनदा नक्की वापरून बघा. त्यांनी ना एक हाईट हाईट आहे ना थोडीशी अशी एक दिसती की थोडीशी लॉंग हाईट वाटते आपल्याला पाहण्याच्या म्हणजे याच्या दृष्टिकोनातून, पाहण्याच्या दृष्टिकोनातून.
हा, पर्सनॅलिटी छान वाटते, समोरून पाहणाऱ्याला वाटणार नाही असं की.
आता तसं ड्रेस नाहीये दाखवायला माझ्याकडं, पण शक्यतो सगळ्यांनाच माहिती आहे ते झेब्रा याच्यामध्ये भरपूर म्हणजे लाईन्समध्ये भरपूर ड्रेस मिळतात.
हो,
आणि दुसरी एक थिंग, हा प्रिंट, आणि दुसरी एक थिंग की शॉर्ट हाईटवाल्या मुलींनी ना कुर्ती घेताना लॉंग घ्यायची, जास्त शॉर्ट घ्यायची नाही.
म्हणजे प्रिंट त्या टाईप मध्ये पाहिजे.
एकदम लॉंग कुर्ती घेताना ना तेवढी तुमची हाईट दिसेल. आपण पहिलेच अगोदर हाईट शॉर्ट असली आणि कुर्ती पण त्याच्यावर शॉर्टच घेतली एकदम गुडघा किंवा गुडघ्याच्या खाली नी लेंथपर्यंत, तर मग आणखीच हाईट छोटी दिसते.
हो. आणि हो, आणि ड्रेस घ्यायला गेल्याच्या नंतर असं नाही की म्हणजे ड्रेस तर कुर्तीज तर लॉंग असतातच, परंतु ड्रेस मटेरियल घेऊन जर कोणी जर शिवत असेल तर त्यांनी सुद्धा म्हणजे शॉर्ट हाईटचा टॉप घेण्यापेक्षा त्याची हाईट थोडी जास्त घ्यावी.
हा जास्त एक पाच इंच खाली एक इंच भर फक्त सोडायचं नॉर्मल असं, तर ते हा तर ते खूप छान वाटतं.
पॅन्टचा लुक दिसण्यासाठी फक्त.
आणि त्याच्यावर तुम्ही लॅगिन्स किंवा असं काही वापरण्यापेक्षा ना फ्लेअरवाल्या आजकाल शरारा आहे तर त्या वापरल्या तरी पण छान दिसतात कुर्तीवर, त्या मस्त वाटतात एकदम. किंवा मग प्लाझो आहे थोड्याशा फ्लेअरवाल्या, त्यांनी सुद्धा एक छान लुक येतं. म्हणजे शॉर्ट हाईटवाल्या मुलींना सांगते, लॉंग हाईटवाल्यांना तर काहीही घातलं तरी म्हणजे काही हे नाही, पण शॉर्ट हाईटवाल्यांनी मुलींनी नक्कीच ही ट्रिक आहे ना करून पहा की खरंच खूप म्हणजे चांगला एक्सपिरियन्स आहे. आम्ही जेवढ्या जेवढ्या मुलींना सांगितलं त्यांनी घातलं ना तर एक हाईट दिसून येते, लॉंग कुर्ती घातली की हाईट दिसूनच येते.
त्यानंतर मग टॉपवर ही सुद्धा स्ट्रेट पॅन्ट आहे आणि मग त्याच्यावर खाली बॉटमला अशा पद्धतीने मी म्हटलं काही पॅन्टला असतं काही पॅन्टला नसतं, तर याला दिलेलं आहे त्यांनी बॉटमला सिम्पल डिझाईन बॉटम.
आणि हा ड्रेस खूप स्वस्ताचा आहे, तुम्ही बिलीव्ह पण नाही करणार. हे बघा किती छान असं याला डिझाईन दिलेली आहे, सिम्पलच आहे पण मस्त आहे. आणि इकडे बॉर्डर आहे ही अशी खाली, हाताला पण बॉर्डर दिलेली आहे आणि पॅन्टला पण बॉर्डर दिलेली आहे. तर या ड्रेसची प्राइस आहे बाराशे पंच्याण्णव, म्हणजे तेराशे रुपयाचा आहे हा फक्त. आणि ही आहे ओढणी, तर ओढणी पण छान आहे ही, रबर प्रिंट आहे सगळ्या ओढणीवरती, म्हणजे धुतल्यावर वगैरे काही जाणार नाही. आणि हेवी खूप, अशी लाईट वेट पण नाही आहे. छान आहे हा ड्रेस सुद्धा, कलर कॉम्बिनेशन खूप मस्त आहे म्हणजे याचं. त्यानंतर ही एक आहे सिंपल कुर्ती, ही आपल्या उन्हाळ्याच्या कलेक्शनसाठी चांगली आहे. मिक्स आहे हे थोडंसं मटेरियल, पण याला सुद्धा मेंटेनन्सची काही गरज नाहीये आणि शिवाय कलर सुद्धा याचा काही जाण्याची भीती नाहीये.
हम्म सिम्पल वरती म्हणजे प्रिंटेड आणि वरती थोडीशी फक्त डिझाईन.
कॉटन मिक्स आहे हे थोडंसं, पॉलिस्टर आणि कॉटन मिक्स आहे, कॉटन पण नाही आणि पॉलिस्टर पण नाही, पण दोन्ही मिक्स आहे. तर उन्हाळ्याचं वापरायला चांगले आहेत ह्या कुर्ती. पहा. तर ही कुर्ती आहे आठशे रुपयाची, सिंगल कुर्तीच घेतलेली ही फक्त. आणि ही सुद्धा हाईट वाईज खूप लॉंग आहे. काही काही ड्रेस शॉर्ट असतात ना, मग ते धुतल्यानंतर वगैरे आणखी शॉर्ट होतात. जर कॉटन वगैरे मटेरियल थोडं चीप असलं ना की ते धुतल्यानंतर आणखी शॉर्ट होतात, मग ते घालू पण वाटत नाही.
हो
त्याच्यामुळे मग घेतानाच आपण लॉंग वगैरे पाहून घेतलं तर मग ते खूप दिवस जातात ड्रेस. त्याच्यानंतर हा आमच्या साहेबांना आवडलेला सगळ्यात त्यांच्या चॉईसचा ड्रेस आहे हा, ते होते कारण शॉपिंगला. तर हा ड्रेस थोडासा कॉस्टली आहे, पण याचं मटेरियल बिलीव्ह मी इतकं छान आहे, इतकं छान आहे. आणि I I don't know मोबाईलमध्ये कसा कलर येतोय, पण कलर रियालिटीमध्ये खूप सुंदर आहे हा.
हो
आता लाईटमध्ये पता नाही कसा येतोय, पण खूप छान ड्रेस आहे हा. आणि ज्या कंपनीचा आहे ती कंपनी ब्रँडेड आहे, त्याच्यामुळे थोडासा एक्सपेन्सिव्ह आहे हा ड्रेस. तर तुम्हाला दाखवते जवळून. तर याला सुद्धा मेंटेनन्सची वगैरे काहीही गरज नाही आहे या ड्रेसला सुद्धा. अगदी म्हणजे मटेरियल खूप सुंदर आहे. आतून याला इनर सुद्धा दिलेलं आहे, म्हणजे अस्तर सुद्धा आहे. हे पहा, अस्तरची क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे आणि काहीच गरज नाही याला, कलर वगैरे काही जाणार नाही, इस्त्रीची गरज नाही, काहीही नाही. वेगळाच कलर आहे, एक मोरपंखी डार्क शेड आहे ना, हिरवा ना ब्लॅक, कसा दिसतोय मोबाईलमध्ये माहीत नाही. आणि हा सुद्धा सेटच आहे पूर्ण,
आणि याची पॅन्ट पण सेट आहे आणि खाली बॉटमला पुन्हा वन साइड आहे.
हे पोटली डिझाईन दिलेलं आहे बॉटमला, सिम्पल आहे असं स्ट्रेट पॅन्ट आहे पूर्ण. आणि हे आहे पोटली डिझाईन अशी दिलेली. वरती सुद्धा असे
विशेष म्हणजे त्याच्यावरती दुपट्टा म्हणजे ओढणी अशा टाईपची थोडीशी प्रिंटेड आहे
प्रिंटेड आहे, ही सिल्क आहे, याचं सुद्धा मटेरियल खूप छान आहे आणि बॉर्डर आहे साईडने दिलेली.
आणि घातल्यानंतर छान वाटेल, क्रॉस कॉम्बिनेशन मध्ये आलेली या ड्रेसवर.
हा नाही इथल्या मॅचिंग वर हे जे हे ना इथं मॅचिंग, ह्या डिझाईनवर मॅचिंग ओढणी.
हो हम्म
तर ओढणी कशी दाखवते मी, हे बघा सिल्कच्या मटेरियलमध्ये ओढणी आहे, सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे ओढणीला सुद्धा.
आणि हे अशा पद्धतीचे ड्रेस ना आम्ही अगोदर पण भरपूर वापरलेले आहेत. तर ह्या ड्रेसला काहीही होत नाही, आपल्याला अक्षरशः घालून घालून कंटाळा येतो, पण ह्या ड्रेसला काहीच होत नाही. असं वाटतं हे हिचा तर एक ड्रेस होता या मटेरियलमध्ये, तर अजून सुद्धा तसंच आहे. तर कधी आता घालायचं म्हणलं तिथे ताई, ताई काय ग असं बाहेर गेल्यानंतर कोणी म्हणते हिला कपडे आहे का नाही, म्हणजे घालून घालून अक्षरशः कंटाळा आला दोघींना पण, पण तरी पण तो ड्रेस अजून जसाचे तसाच आहे. म्हणजे वन टाइम इन्व्हेस्टमेंट जे म्हणतं ना ते खरंच म्हणजे ती रिॲलिटी आहे. आपण चार ड्रेस घेण्याच्या ऐवजी थोडंसं वर्षभर न घेता एकदाच घ्यायचे आणि मग ते चांगल्या क्वालिटीचे घेतले की ते आपल्याला खूप वर्ष जातात. आता हा जो टॉप घेतलेला आहे मी, त्या टॉपला सुद्धा चार ते पाच वर्ष झाले, कोणी म्हणणार सुद्धा नाही.
हो,
आणि याचं प्युअर
पण असं असतं ना की लेडीजचं असतं ना की थोडे दिवस वापरले की मन भरतं, लगेच दुसऱ्यावर मन जातं, काही नवीन फॅशन आली की.
मग ठेवून द्यायचं, ठेवून द्यायचं. मी काय करत असते स्पेशली काही म्हणजे असे चांगले चांगले ड्रेस येतात, जसं जसं मन भरलं किंवा मग आता नाही घालू वाटले ना, ते काय करायचे पॅक करायचे आणि एक सहा महिने ते वर्षभर वरती ठेवून द्यायचे, जे की त्याला म्हणजे ते आपल्याला दिसलेच नाही पाहिजे. मग नाही थोडे दिवस दिसले ना की ते थोड्या वर थोड्या महिन्यानंतर आपण बाहेर काढले की मग ते पुन्हा आपल्याला नवीन दिसायला लागतात. पता नाही आम्ही माझी तर मेंटॅलिटी तशी आहे, मग बाकीचं काही माहिती नाही. म्हणजे जुने ड्रेस झाले की मग पॅक करून मी ठेवून देते असते थोडा दिवस तरी निदान, आणि मग सहा महिने आठ महिने किंवा वर्षाने त्याला काढते रिटर्न आणि मग पुन्हा ते नवीन वाटायला सुरू होतात. <laughs> त्याच्यानंतरचा आहे हा ड्रेस आपला. तर हा स्टिच केलेला आहे. हे ॲक्च्युली मटेरियल मागितलं होतं मी मेशोवरनं, तर खूप छान क्वालिटीचं आलं मटेरियल. जॉर्जेटचा कपडा आहे हा सगळा, हे पहा. आणि ड्रेसची हाईट सुद्धा खूप आहे. सगळं हे चिकनकारी वर्क दिलेलं आहे इथं याला, हे बघा. आणि सिक्वेन्स वर्क आहे लाईट लाईट याच्यामध्ये, थोडासा असा शाईन मारतो. आणि गळ्याला सुद्धा ही अशी सिंपल डिझाईन टाकलेली आहे सगळीकडं, आणि हाताला सुद्धा तशीच डिझाईन दिलेली आहे. याला सुद्धा काहीही मेंटेनन्सची गरज नाही. बॅक साईडनी प्लेन आहे. आणि हे मटेरियल मला वाटतं साडेसहाशे का सातशे रुपयामध्ये मागवलं होतं.
त्यावरचा दुपट्टा पहा, अशा पद्धतीने दुपट्टा खूप छान आहे याच्यावरचा
तर ते याच्यात अस्तर सुद्धा दिलेलं होतं त्यांनी, खूप म्हणजे मस्त क्वालिटीचं आलंय हे. जॉर्जेट आहे याचं मटेरियल.
असं.
दुपट्टा खूप छान दिसणार आहे घातल्याच्या नंतर.
आणि पॅन्ट मग लेगीच आहे.
पॅन्ट नाही शिवली आम्ही, कारण पॅन्टचा कपडा जो लाइनिंगला दिला होता ना तोच कपडा होता, मग तो काही इतका आवडला नाही. म्हटलं मग लॅगीच घेता येईल, किंवा याच्यावरती व्हाईट कलरची जर आपण गरारा घातला खाली तरी पण खूप सुंदर दिसणार आहे. हे बघा असा दिसणार आहे हा ड्रेस घातल्यानंतर तर तुम्ही बघतानाच. तर ड्रेसचं काही नाही, आम्ही असं दोघी कोणते यूज करतो, एकमेकींचे जे जे आवडून तो घालत असतो आम्ही. आणि त्यानंतरचा आहे माझा फेवरेट, जो की हा आहे ब्लॅक ड्रेस. तर हे सुद्धा जॉर्जेट मटेरियल आहे आणि ही सिंगल कुर्ती घेतली आम्ही, हे पाहू शकता
शक्यतो जास्त ह्यावेळेसची शॉपिंग सगळी जॉर्जेट मटेरियल मध्येच झाली.
जॉर्जेट. आणि ही एक सिल्क आहे, कृष्णा सिल्क, कृष्णा सिल्क.
हम्म, सिल्क आणि जॉर्जेट
तर ते सुद्धा खूप सगळी त्यामुळेच ह्यावेळेस घेतले आम्ही. म्हणजे दरवेळेस गेल्यानंतर घेतच असतो, पण कधी कधी उन्हाळ्यात वगैरे कॉटन घालायला कम्फर्टेबल असतं, पण ते काय आपल्याला लॉंग लास्टिंग जात नाही. दोन एक व्हाईट कलरची फुल फ्लेअरची पॅन्ट आहे गराराची, तर ती त्याच्यावरती खूप सूट केलं, तेच तिथं मी म्हणजे आम्ही ट्राय करून पाहिलं होतं.
गरारा घेतलाय.
तर थोडंसं असं सिक्वेन्स वर्क दिलेलं आहे या ड्रेसला, या कुर्तीला.
वन थर्ड स्लीव्ज आहेत आणि प्रिंट खूप छान आहे, खूप प्रिटी आहे प्रिंट याची आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसतो हा ड्रेस. तर हे होतं आमच्या काही कुर्तीचं कलेक्शन. I hope तुम्हाला सुद्धा आयडिया आली असेल की कशा पद्धतीचं मटेरियल घेतल्यावरती लॉंग लास्टिंग जातं. आणि पहा, आपण कधी कधी कॉटन किंवा मग दुसऱ्या मटेरियलमध्ये ड्रेसेस किंवा कुर्तीज घेतो, ते जास्त दिवस जात नाही, आपल्याला थोडा दिवस वापर करून लगेच फेकून द्यावं लागतं. मग एक तर कलर फेड होतो किंवा मग ते आकसतात, असे बरेच इश्यूज येतात आपल्याला, मग आपल्याला ती घालायची इच्छा होत नाही.
हो
तर मग थोडेसे पैसे जास्त घालून आपण जर अशा पद्धतीच्या कुर्तीज घेतल्या तर ते नक्कीच म्हणजे खूप दिवस जाणार आहे, कारण आम्हाला पर्सनल एक्सपिरियन्स आहे या मटेरियलचा. शिफॉन जॉ जॉर्जेट सगळ्यांना काही कम्फर्ट नाही हे मटेरियल, पण सांगायचं एवढंच की ह्या मटेरियलचं खूप दिवस टिकतात ड्रेसेस. आणि माहिती आहे की उन्हाळा जवळ येतोय, उन्हाळ्यात तर कॉटनच्याच कुर्तीज घातल्या पाहिजे, कारण उन्हाळ्यामुळे त्याच कम्फर्टेबल राहतात घालायला. पण ह्या इतर वेळी खूप म्हणजे छान आहे हे, जाड मुली पण घालू शकतात.
हो, पार्टीवेअर वगैरे कुठे जर जाण्या येण्याला ठीक आहे, घरगुती तर आपण वापरतोच आहे कॉटनचे ड्रेस.
म्हणजे चार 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 पाच पाच वर्ष ह्या मटेरियलचे ड्रेस जर घेतले त्याला काहीच होत नाही, काहीही होत नाही, कारण आम्ही स्वतः वापरतो इतक्या दिवसापासून.
हो
आम्ही दुकानात गेलो की सांगत असतो पहिले कॉटन वगैरे दाखवू नका, उन्हाळ्यात जर कॉटनचे घ्यायचे असले ते एक सेपरेट नॉर्मल आम्ही नाही का डेली यूजसाठी घेत असतो, पण असे बाहेर जाण्या येण्यासाठी शक्यतो नाही ह्याच मटेरियलचे ड्रेस घेत असतो.
हो
काहीच याची झंझटच नाही ना, प्रेस करा कसे पण असेचे असे जरी कपाटात कोंबून ठेवले ना, कधी वेळ नसला असेचे असे काढून घातले ना तरी पण याला काहीच होत नाही, म्हणजे असं वाटत नाही की कपाटातून काढून हा ड्रेस घातलाय. आणि प्रत्येक वेळी प्रेस करणं वगैरे आपल्या लेडीजला तर पॉसिबल नसतं, स्वतःसाठी तर नसतंच, कारण बाकी सगळंच पाहावं लागतं घरात.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मग एक खूप त्याच्यामुळे खूप छान आयडिया आहे ही. आणि जसं की सांगितलं जाड मुली पण वापरू शकतात थोडंसं स्लिम दिसण्यासाठी, आणि शॉर्ट हाईट मुलींना सुद्धा सांगितलं की कशा पद्धतीचे कुर्तीज घातल्यानंतर त्यांची थोडीशी हाईट पाहणाऱ्याच्या नजरेत वाढेल,
हो. I hope video through तुम्हाला खूप खूप सारी माहिती मिळाली असेल. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ
जे की तुम्हाला आम्ही आमची शॉपिंग सुद्धा दाखवली ह्या व्हिडिओमध्ये, जी की आम्ही दोन दिवसापूर्वीच केली आहे.
हो.
आणि त्यामध्ये त्यामधूनच तुम्हाला कशा पद्धतीच्या कुर्तीज घालायला पाहिजेत, पद्धतीच्या कुर्तीज घेतल्यानंतर ते लॉंग लास्टिंग जातात, कलर कुठल्या फॅब्रिकचे जात नाहीत, ती सुद्धा आयडिया दिली. तर व्हिडिओ थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.